शिवमभाऊ, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला ना दादा.
आज किती म्हशी दिल्या?
आज एका शेतकरी आले ते आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कॉल करून ते एक म्हैस दिली त्यांना आपण खात्री.
कुठून आलते शेतकरी?
परिचय घ्या शेतकऱ्याचा.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
आम्ही सिल्लोड तालुका, पिंपरी गावातून.
सिल्लोड तालुका.
एकनाथ सुरडकर नाव आहे माझं.
बर, आता किती म्हशी आले तुम्ही?
एक म्हैस घेतली.
शिवमभाऊकडून. तर म्हैस ही म्हैस
म्हैस कशी वाटली तुम्हाला?
म्हैस चांगली.
झालेल्या व्यवहार तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी, समाधानी.
तुमच्या सहखुशीने म्हैस घेतली का?
हो, काही अडचण.
काही अडचण नाही ना? मॅडमचा परिचय घ्या. मॅडम, आपलं नाव? हा, म्हैस चांगली वाटली का तुम्हाला व्यवस्थित? काही अडचण नाही ना? समाधानी आहेत का झालेल्या व्यवहारात? म्हैस दाखवूया.
तर शेतकरी मित्रांनो, म्हैस बघा.
हे नाक दिलंय आपण त्यांना. हे पहा म्हैस खाली बोजा पहा म्हैस.
एक नंबर पीस करत म्हशी नाही का?
शिवमभाऊ, आता दुधाला कसं चालन बरं म्हैस?
दुधाला मिनिमम 13 लिटरच्या आसपास चालू शकते दुधाला.
किती वेळ त्याची?
खाणं पिणं जर स्ट्रिक असलं ना त्यांचं तर जास्त दूध देईन, पण आमच्या नजरेनुसार 12-13 लिटर दूध देईन बा म्हैस.
किती वेळ त्याची म्हैस आहे?
हे तिसऱ्या वेळात म्हैस, तिसऱ्या वेळात म्हैस. आता जे पोटात येते तिसऱ्यांदी.
भाऊ, डायरेक्ट दळणातला खडाची म्हैस हा. तर शेतकरी मित्रांनो बघा, असं टॉप प्रकारचा माल आज भाऊन दिलेला आहे. म्हैस बघू शकतात. खाली बघा, एकदम चार ठिकाणी चार सड.
म्हशीचा मालक दाखव बाई बरं मी.